आपण पाहिलं असेल की 9 फेब्रुवारीला केंद्र सरकारने माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग आणि PV Narasimha Rao यांच्यासह शास्त्रज्ञ MS Swaminathan यांना भारतरत्न हा पुरस्कार देण्याची घोषणा केली. याच पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनाही भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा अशी मागणी केली आहे. तर राज ठाकरे यांनी ट्विट करत आपली भूमिका सविस्तरपणे मांडली आहे. यामध्ये राज ठाकरे यांनी म्हटलंय की माजी पंतप्रधान स्वर्गीय PV Narasimha Rao, स्वर्गीय चौधरी चरण सिंग आणि भारतीय हरित क्रांतीचे जनक S Swaminathan यांना भारतरत्न सन्मान घोषित करण्यात आला. या यादीतले S Swaminathan यांचं अवघ्या काही महिन्यांपूर्वीच निधन झालं. इतकी अफाट कामगिरी करणाऱ्या शास्त्रज्ञाला त्याच्या हयातीत हा बहुमान मिळायला हवा होता. असो, बाकी PV Narasimha Rao आणि चौधरी चरण सिंग यांना आणि काही वर्षांपूर्वी प्रणव मुखर्जींना भारतरत्न सन्मान घोषित करून केंद्रातील भारतीय जनता पक्ष प्रणित सरकारने राजकीय औदार्य दाखवलंच आहे. तर मग हेच औदार्य त्यांनी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना देखील भारतरत्न घोषित करून दाखवायलाच हवं. देशातील प्रख्यात व्यंगचित्रकार आणि देशभरातील तमाम हिंदूंची अस्मिता जागृत करणाऱ्या अद्वितीय नेत्याला हा सन्मान मिळायलाच हवा. स्वर्गीय बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा ज्यांच्याकडे आलाय अशा माझ्यासारख्या अनेकांसाठी तो अत्यानंदाचा क्षण असेल, असे राज ठाकरे यांनी ट्विटमध्ये म्हटलं असल्याचं पाहायला मिळतंय. तर नुकतंच लालकृष्ण अडवाणी आणि कर्पुरी ठाकूर यांनाही भारतरत्न जाहीर झाला. मग आता केंद्र सरकार स्वर्गीय बाळासाहेबांना भारतरत्न देणार का, असा प्रश्न उपस्थित होताना दिसतोय. तर स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न द्या या राज ठाकरे यांच्या मागणीशी तुम्ही सहमत आहात का? मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या Bedhadak Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.